आई, आता पूजा झाली, कहाणी सांग ना एक.
हो. हो, सांगते ना, महादेव पार्वतीची कहाणी एक सांगते.
सांग बर.
महादेव पार्वती होते. महादेव पार्वती होते अन अर्जुन म्हणला पार्वतीला, म्हणला, माता तुझ्या डोसक्यामध्ये गेंदन फुलच नाही म्हणला. मग सगळं तुला दागिने आहेत, सगळे अलंकार आहेत, हे हाय, आणि तुला गेंदन फुलच नाही तुझ्या येणीला बुचुड्याला, असं म्हणला अर्जुन. अर्जुन म्हणल्यावर मग महादेवाला म्हणायली पार्वती, सगळे दागिने आहेत महादेवा, मला अलंकार ते सगळे आहेत, मला गेंदन फुलच नाही माझ्या बुचुड्याला. आणि कस काय नाही आणलं मला, मला गेंदन फुल कस काय आणलं नाही? मग महादेव म्हणले, अगं ते मिळू शकत नाही ग म्हणले, आणि ते शेषाजवळ राहतय म्हणले, शेषाच्या मस्तकात आहे म्हणले ते गेंदन फुल, आणि ते काय सोपं आहे का म्हणले आणायला. मग अर्जुन म्हणला, असं करा म्हणला माता, मी जातो म्हणला गेंदन फुल आणायला म्हणला. महादेवाला म्हणला मी जातो म्हणला अर्जुन. मग अर्जुन म्हणल्यावर मग ते ते बाण काढला आणि ते बाण हाणला. जसा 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 बाण जाईन तसं तसं, जसा जसा बाण जाईन तसं तसं अर्जुन गेला त्या बाणा माग. त्या बाणाच्या माग गेल्यावर गेला पाताळामध्ये बाण. त्या बाणाच्या मागच मग ते अर्जुन गेला. अर्जुन गेला आणि मग तिथं चांबार झाला अर्जुन. अर्जुन चांबार झाला आणि म्हणला आता जोडीशिवाय बसला चांबार. जोडीशिवाय बसल्यावर मग ते म्हणला, आता असं कळालं लय चांबार चांगला आलाय, लय चांगला चांबार आलाय. सगळ्याला माहिती झालं. भूमिका चौकडच झाली की लय चांबार जोडे चांगले शिवायला, लय शिवायला. मग शेषा म्हणला आपण तरी टाका बाबा त्याच्यापाशी जोडा शिवायला. मग त्या गड्याला म्हणला, ऐ म्हणला इकडे ये म्हणला, ते एक नवीन चांबार आलाय म्हणला आपल्या इथं, त्याच्याजवळ जोडा नेऊन टाक, ते लय नादर शिवायलाय म्हण जोडा, आणि त्याच्याजवळ टाक नेऊन तू शिवायला. मग ते म्हणला गडी म्हणला बरं म्हणला जातो म्हणला. गेला मग ते गडी मग जातो म्हणल्या गेला आणि मग ते म्हणला जोडा शिवा म्हणला, आणि आमच्या मालकाचा जोडा आहे म्हणला, चांगला शिवा म्हणला. मग त्यानं नादर शिवला, त्याला हिरवेन मोतीन हेन लावून असा नव्यासारखा मस्त जोडा शिवला. जोडा शिवला आणि मग ते दिला गड्याजवळ दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी दिल्यावर मग ते बघितला त्या शेषाच्या मुलीनं बघितला आणि म्हणली, पिताजी पिताजी म्हणली, तुमचा जोडा लय मस्त शिवलाय म्हणली, आणि कोण शिवलाय म्हणली, एवढा हिरेन मोतीन हेन लावून मस्त जोडा शिवलाय तुमचा. म्हणला नवीन एक चांबार आलाय म्हणला, अर्जुन चांबार आलाय म्हणला इथं नवीन, आणि त्यानं जोडा शिवलाय म्हणला मजा. मग म्हणली मजाही चप्पल शिवायचा आहे माय म्हणली, मजाही चप्पल शिवायचा आहे म्हणली. मग तिने बी चप्पल द्यायला शिवायला. मग तिचा बी असं हिरे मोती लावून मस्त शिवला तिचाही चप्पल. मग म्हणली ती शेषाची मुलगी म्हणली माय म्हणली, आणि ते म्हणली ते कोणतरी देवच आहे माय म्हणली, आणि लय नादर शिवायला म्हणली, हिरवेन मोतीन लावून मस्त नव्यासारखं शिवायलंय माय म्हणली.
हा. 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 हा.
आणि तेच मला नवरा करायचा आहे म्हणली, तेच मला ते चांबारच नवरा करायचा आहे म्हणली.
हा.
मग चांबार नवरा करायचा आहे म्हणल्यावर ती म्हणली चांबारच नवरा करायचा आहे म्हणली.
हा. हा.
मग बरं म्हणला. मग चांबार नवरा करायचा म्हणल्यावर बरं म्हणला. बरं म्हणल्यावर मग तसं म्हणल्यावर बरं म्हणला. मग ते आला त्या चांबाराकडे आल्यावर चांबार म्हणला असं आमच्या मुलीला करतात का म्हणला तुम्ही? ते म्हणला करतो बाबा, परी मजी एक आठ आहे म्हणला. म्हणला आठ तुमची काय ते सांगा म्हणला. म्हणला माया संग हे खेळावं लागन म्हणला, युद्ध, माया संग युद्ध खेळावं लागन म्हणला. आणि जे खाली पडन का ते हारलं म्हणला, आणि जे हे ते जितलं म्हणला. मग मी काय करतो म्हणला, माझ्या संग युद्ध खेळावं लागन. मग ते म्हणला आता पोरगी द्यायचं म्हणल्यावर ते युद्ध खेळावंच लागन की म्हणला शेषा म्हणला. मग म्हणला बरं म्हणला खेळतो म्हणला.
गोष्ट सांगते ती.
हा बरं म्हणला खेळतो म्हणला. मग खेळतो म्हणल्यावर त्यानं काय केलं मग त्या
दुसरीकडले घासले.
मग ते खेळतो म्हणल्यावर त्यानं खेळायला लागलं युद्ध त्याच्या संग, अर्जुना संग युद्ध खेळायला लागलं. ते युद्ध खेळायला लागल्यावर ह्यानं काय केलं, त्याच्या मस्तकात होतं गेंदन फुल, शेषाच्या मस्तकात होतं गेंदन फुल. ते शेषा पडला खाली, त्यानं गेंदन फुल घेतलं काढून आणि आला.
हा.
मग आला, मग पार्वती मातेला म्हणला हेव का, पार्वती माते म्हणला हेव का तुमच्या बुचुड्याला लावा म्हणला गेंदन फुल.
हा.
आणि मी त्या ह्याच्या संग शेषा संग युद्ध खेळलं म्हणला, त्याला खाली पाडलं म्हणला. आणि त्याची मुलगी म्हणली की मला तेच नवरा पाहिजे म्हणून त्याच्या संग युद्ध केलं म्हणला मी, आणि गेंदन फुल घेऊन आलो म्हणला. त्यानं राजाराम केला तसं तुम्ही बी करा. आता झाली आमची गोष्ट संपली.